रामकृष्ण हरी. आज आपल्या वारकरी शिक्षण संस्था श्री शंकर मठ आश्रम वारकरी शिक्षण संस्थेचे एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि आपल्याकडे ते मुलांचे पालक आलेले आहेत, तर आपण त्यांचे अनुभव जाणून घेऊया. बघूया पालक आणि मुलं काय म्हणतात संस्थेबद्दल. जे बाबा आलेले आहेत हे आपल्या सचिनचे आजोबा आहेत, पालक आहेत, तर त्यांचा ते परिचय करून देतील.
हो हो.
नाव सांगा बाबा, नाव सांगा तुमचं.
पुंडलिक निवृत्ती काकडी, वैद्य.
वैद्य बाबा. हां, तर आजी पण सोबत आलेले आहेत.
हो
तर आता तुम्ही तुमचा नातू जे आहे सचिन, एक वर्ष झाले आपल्या संस्थेमध्ये त्याला ठेवलेलं आहे.
हो हो हो.
तर याच्या आधी तुम्ही कधी आले होते इथे?
मागच्या गणपती मध्ये आलतो ना,
गणपतीच्या वेळेस.
मध्ये. हा,
आणि आता तुम्हाला काय बदल झालेला असं वाटतं की त्यांना बाळा
बदल कसं आहे, पहिल्यापेक्षा किती पोराचा फरक पडला ना आता. पहिले कशी तब्येत होती त्याची, पैसे बोलता पण येत होतं पहिले घरी, तो असं खेळायचं असं जायचं बाहेर.
हा
आता जेवायला सोय झाली आहे त्याची, तब्येत चांगली झाली त्याची आता पहिल्यापेक्षा.
बाळा फोकस.
अभ्यास चांगला झाला, अभ्यास चांगला झाला पहिल्यापेक्षा असं.
आणि पहिला त्याला बोलता येत नव्हतं, तर आत्ता तो त्याचे भाषण ऐकले का?
हो ना. हो, राम पहिला शब्द तर रामकृष्ण हरी त्याचा. कोणाला तरी म्हणलं तर रामकृष्ण हरी.
हा हा हा
आजाला हो, बापाला हो, आईला हो, भावाला हो, आका बहिणीला हो, पहिला शब्द रामकृष्ण हरी.
हा.
चला ना आता.
आणि त्याचं सव्वीस जानेवारीचं भाषण पाहिलं,
ते ऐकलं ऐकलं ना, ऐकलं मला वाटतं का नाही
त्याच्यानंतर पंधरा ऑगस्टचं भाषण पाहिलं, त्याचं इंग्रजीचं भाषण, ज्ञानेश्वरीच्या ओव्या, पा पाढे,
ऐकलं ऐकलं ते बी ऐकलं, तर सांगितलं. हा, सांगितलं सांगितलं का परदेशी विचारलं ते आपला कालच विचारलं मी रात्री रात्री विचारलं त्याला.
हा हा गणिताचे पाढे.
हा, विचारलं ना, सांगितलं खडखड सांगितलं वाचून सांगितलं.
हा, तर एका वर्षामध्ये तुम्हाला एवढा झालेला बदल कौतुक आहे.
वा वा, पडा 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 फरक लय पडा फरक. म्हणजे त्याचे सांगत सांगते ना, त्याची कातीला सांगते ना आपल्याला.
आणि तब्येतीमध्ये
हां, मग कातीचा कशी आहे? हा, काती चांगली आहे ना.
चांगलं आहे.
हां,
एक वर्षामध्ये त्याची तब्येत सुद्धा बदललेली आहे, वजन सुद्धा.
वा वा, हो ना, हो.
आजी तुम्हाला काय वाटते?
चांगलंच वाटतं. चांगलीच तिथून आले तसं चांगलं हे झालं ना ते.
बोलण्या वागण्यात फरक पडलाय ना?
हां.
हा मग.
गावाकडे आल्यावर पण असंच वागतो ना, चांगलं वागतो ना?
हा हा वागतो.
हा.
चांगलं वाग.
तर आजोबाचा आजीचा हा अनुभव आहे. आता मुलांना आपण विचारूया की वर्षभरात तुम्हाला कशा पद्धतीचा तुमच्या जीवनात बदल झालाय आणि इथून तुम्हाला आता सोडून जावं वाटतं का राहावं वाटतं, काय तुमचं म्हणणं आहे? मंगेश बोल.
बोल ना.
तुला काय वाटलं वर्षभरात? तुला कसं वाटलं? घरासारखं वाटलं का संस्थेसारखं वाटलं का फरक वाटलं?
संस्थेसारखं.
संस्थेसारखं वाटलं.
हा.
घरच्यापेक्षा चांगलं वाटलं की नाही?
हा.
इथे तू काय काय शिकलास सांग.
बोल खडकाला बोल. खडकाला बोल.
मी सव्वीस जानेवारीचं भाषण, पंधरा ऑगस्टचं भाषण, एकोणीस फेब्रुवारीचं शिवजयंतीचं भाषण, अजून ओव्याच्या पाड्या ओव्याच्या ओव्याचं शूटिंग केले ते पाठ झाल्या.
नाही, ओव्या पाठ केले की नाही ज्ञानेश्वरीच्या?
हा.
हा, ओव्या ओव्या किती ओव्या पाठ केल्या ज्ञानेश्वरीच्या?
पन्नास.
पन्नास. त्याच्यानंतर पाडे पाडे केले तीनशे पर्यंत.
पाडे. हा.
त्याच्यानंतर भाषण शिकला. त्याच्यानंतर मराठी वाचन, इंग्रजीचं वा वाचन पा भाषण.
शिकलो. शि शिकलो.
तर पुढे सचिनकडे गेला. सचिन, तुला काय वाटतंय? तुझं काय काय शिकलाय तू पण?
मी इंग्रजी इंग्रजीचं भाषण शिकलो, सव्वीस जानेवारीचं भाषण शिकलो, पंधरा ऑगस्टचं भाषण शिकलो, पाढे शिकलो आणि ओव्या शिकलो.
हा. हम्म. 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 तर तुला मराठी चांगलं वाचता येतं?
हो.
इंग्रजी वाचता येतं?
थोडी थोडी.
हा, इंग्रजीमध्ये अजून तयारी करायची तुला. पाढे केलेत पाठ ना?
हो.
खडकाला बोल.
पुढे करण.
असं माझं इथं आल्यापासून माझे भाषणं आणि ओव्या पाठ झालेले, पाढे पाठ झालेले महाराजांनी करून घेतले माझ्याकडून. आणि इथे मला शिकण्याची संधी माझ्या वडिलांनी दिलेल्याबद्दल त्यांचे आभार. आणि महाराजांनी मला जितकं शिकवलं त्यांचे आभार. आणि महाराजांनी शिकवलेलं पाढे, ओव्या आणि भाषण, इंग्रजीचं भाषण हे आणि मराठी माझ्याकडून वाचून घेत घेण्याचे घेणे घेतले आणि
राजवीर आहे. हा बोल राजवीर, तुला काय वाटलं? बदल झाला की नाही तुला?
हो.
पहिल्या संस्थेत होता की नाही तू?
हा.
पहिल्या संस्थेत तुला वाचता येत होतं का मराठीचं?
नाही.
इथं आल्यावर शिकला की नाही?
हो.
येते का आता मराठी?
जरा मोठ्याने बोल ना.
हा.
मराठी वाचता येते का?
हो.
आता तुला मराठीचंच पक्क करायला गेलं यावेळेस. पाडेपाठ केले. कसं वाटतं तुला जुन्या संस्थेत आणि या संस्थेतला अनुभव?
जुन्या संस्थेत पहिले खायला नव्हतं. त्या संस्थेत जेव्हापासून आलो, महाराजांना ओव्या पाठ करून घेतल्या, पंधरा ऑगस्टचं भाषण, डबल सव्वीस जानेवारीचं पाढे, ओव्या, शिस्त अशी हे करून घेतली.
पाडे, शिस्त.
डबल क्लास घेतले आमचे याचे वाचा वाचन करायचे मराठीचे वाचक वाचन करून घेतले आमच्याकडून.
आता इथे कोणाला जा वाटतं संस्था सोडून आणि कोणाला राहा वाटतं सांगा?
राहावं.
रावट रावट
तुझ्या मग जा वाटतं का राहा वाटतं?
रावट
आता सुट्टीला घरी जा वाटतं का राहा वाटतं?
रावट
तुला रे सचिन, मनापासून का असं म्हणताय?
रावट.
डबल बोल.
मनापासून मनापासून.
लोकांना वाटेल मनापासून नाही म्हणत हा?
नाही नाही,
तुला रे, तू आता राहणार आहे का जाणार आहे सुट्ट्यामध्ये?
इथंच राहावं वाटतं. राहणार आहे.
तू पण?
इथंच राहणार आहे.
आता या दोघांना जायचंय, पण हे दोघं आनंदाने चालले का? आनंदाने जात नाही ते. त्यांना तर सकाळपासून रडायला येते, तर त्यांना घरी जावं वाटत नाही.
नाही ना हो हो दोन्ही. नाही ना.
आता त्यांना आठच दिवसात सुट्ट्या दिलेल्या आहेत, पण आठ दिवसाच्या सुट्ट्यामध्ये पण त्यांना घरी जावं वाटत नाही.
आठ दिवसात.
तर पण जास्त दिवस तुम्हाला सोडत नाही आम्ही, त्यामुळे आठ दिवसाकरता तुम्हाला जायचे, रडायची काही गरज नाही आहे.
नाही नाही.
आठ दिवसानंतर आपलं परत पुन्हा आपलं सुरू होणार आहे.
हो.
आणि ही जी आपली संस्था आता एका छोट्याशा घरामध्ये सुरू झाली होती, तर आता लवकरच तुम्हाला दिसेल हे बिल्डिंगचं चित्र.
हो. हां.
आता आपण मोठ्या चार मजली बिल्डिंगमध्ये आपली संस्था सुरू करतोय आणि आपल्या संस्थेचं आता हे दुसरं वर्ष असणार आहे.
हो.
खूप विद्यार्थी असणार आहेत आणि आणखीनही चांगल्या चांगल्या गोष्टी मुलांना शिकवल्या जाणार आहेत, चांगलं चांगलं खायला दिलं जाणार आहे आणि आपल्याकडे ॲडमिशनची लिमिटसुद्धा कमी असणार आहे.
हो.
त्याच्यामुळे नवीन वर्षी ज्याला कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करून चांगल्या शाळेत ॲडमिशन मिळण्याकरता प्रयत्न करावे, एवढी सर्वांना विनंती. आणि काही सूचना असेल तर त्यांनी कळवा. धन्यवाद. रामकृष्ण.
रेखा लहू टेमगरे. माझा मुलगा इथं वर्षभर आहे. अगदी घरातल्यासारखं वाटत नाही की कोणत्या संस्थेमध्ये अ, ठेवलेलं आहे मी. अगदी घरातल्यासारखं सगळे महाराज पण आणि मॅडम पण सगळे त्याच्यावरती अगदी घरातल्यागत अ, लक्ष ठेवतात आणि चांगले संस्कार करतात आणि वाटत नाही की असं बाहेर कुठंतरी मी पाठवलं आहे. एक अगदी माझ्या घरीच आहे असंच वाटतं मला. मी महिन्यातून एकदा चक्कर घालते, पण असं कधी जाणवत नाही की माझ्या दुसऱ्यांकडे आहे किंवा काय. आणि खूप चांगलं शिकवतात, चांगले संस्कार देतात. ह्याच्यापेक्षा जास्त मला नाही वाटत मी दुसरं कुठं पाठवलं असतं तर त्यांनी केलं असतं. Thank you.
Ramakrishna Hari. मी मुख्याध्यापक सानप सर बोलतोय, सद्गुरू भगवान बाबा विद्यालय आळंदीतून. आमचे मित्र आणि गुरुवर्य आदरणीय महादेव महाराज जाधव यांची वारकरी शिक्षण संस्था आहे, लक्ष्मण नामदेव लोहोट वारकरी शिक्षण संस्था आळंदी. त्यांच्या इथे अतिशय सुंदर बिल्डिंग असून तिथे विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगल्या प्रकारच्या सुविधा आहेत. मी त्या ठिकाणी स्वतः जाऊन आलेलो आहे. प्र प्रशस्त बिल्डिंग आहे. त्यानंतर शुद्ध पाण्याची व्यवस्था आहे, फिल्टर पाणी आहे, जेवणाची सुविधा आहे, बेड आहे.
बेड.
त्यानंतर वारकरी शिक्षणामध्ये गायन जातं, वारकरी त्यामध्ये मृदुंगाचं शिक्षण, कीर्तनाचं शिक्षण, अशा विविध शिक्षणापासून अतिशय सुंदर प्रकारची वारकरी शिक्षण संस्था ते चालवत आहेत. त्यामुळे सर्व पालकांनी तेथे स्वतः जाऊन व्यवस्थित ॲडमिशन करून घ्यावे आणि ॲडमिशन मर्यादित असल्यामुळे मर्यादित असल्यामुळे त्या त्यामुळे पालकांनी थोडं लवकर ॲडजस्टमेंट करावी. आणि महाराजांनी चांगला उपक्रम हाती घेतला असून त्यांच्या हातातून बरेच विद्यार्थी घडून गेलेले आहेत. आपलेसुद्धा पाल्याला व्यवस्थित वारकरी शिक्षणासहित शालेय शिक्षणसुद्धा त्या ठिकाणी पुरवावे असे मी आवाहन करतो आणि महाराजांना संस्थेसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद.